चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार, आरोपीचा थेट एन्काऊंटर करा, अमोल मिटकरींची मागणी. माणूस हा प्राण्यापेक्षाही हिंसक झाल्याची घटना बुलढाणा जिल्ह्यात घडली असून का चार वर्षाच्या पुतणीवर अत्याचार केल्याच्या घटनेनं मानवतेला काळीमा फासला गेलाय. या चिमुकलीची अकोला सर्वोपचार रुग्णालयात मृत्यूशी झुंज सुरू आहे. बुलढाण्यातील एका चार वर्षीय चिमुकलीवर एकवीस वर्षीय तरुणानं अत्याचार केला. या पीडित चिमुकलीवर अकोल्यातल्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सध्या तिची प्रकृती चिंताजनक असल्याचं समजूत येत असून चिमुकलीला जवळपास चाळीस टाके लागल्याचं समजतंय. दरम्यान अत्याचाराची घटना उघडकीस आल्यानंतर सर्वत्र संताप व्यक्त होतोय. राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी रुग्णालयात जात पीडित मुलीच्या कुटुंबियांची विचारणा केली. हे अत्याचाराचं प्रकरण अतिशय गोपनीय ठेवण्यात आलंय. पीडित मुलीच्या प्रकृतीत सुधारणा व्हायला जवळपास दीड महिना लागणार असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. दरम्यान बुलढाणा जिल्ह्यातील सोनाळा पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. अत्याचार करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. या घटनेवर आमदार मिटकरींनी तीव्र संताप व्यक्त केलाय. आरोपींचा एन्काउंटर करण्यात यावा अशी मागणी थेट मिटकरींनी गृहमंत्र्यांकडे केली आहे.
पेशंट क्या हालत कैसी है अभी?
पेशेंट को अभी तो हमने देखा है, अभी she is doing better, मतलब अभी बेहतर हो रही है. थोड़ा सा उसको दर्द तो ऑब्वियसली रहेगा क्योंकि बहुत ही बुरी तरीके से आ, उसका हालत था. अभी स्टिचेस मैंने आज मॉर्निंग में ही देखे हैं, वो काफ़ी अच्छे हैं अभी, लेकिन हम लोग उसको पाँच दिन का एंटीबायोटिक का कवरेज रखेंगे और देखते हैं how she recovers.
Madam, stitches कितने हैं?
स्टिचेस ऐसे काउंट तो नहीं कर सकते, लेकिन बहुत ही सारे हैं, मतलब पूरा अंदर तक बहुत ज़्यादा ख़राब हो रखा था, बाहर तक भी पूरा उसको टियर हो रखा था, वो सारे स्टिचेस लिए गए हैं फिर. या.
आहे काय बोलणं झालं आणि मागणी काय आपली?
हे आदिवासी समाजातील एक छोटी चार वर्षाची चिमुरडी आहे. तिच्या जवळच्या नातेवाईकांनी तिच्यावर बळजबरीनं अत्याचार केला. गाईला चारा आणण्याच्या निमित्तानं तो घेऊन गेला आणि बावीस की एकवीस वर्षाचा जो हैवान नराधम आहे त्यांनी अक्षरशः तिच्या शरीराचे लचके तोडले. प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे. मी तिच्या आईवडिलांना भेटलो. आईवडील अत्यंत साधं कुटुंब आहे. त्यांना माहीत नव्हतं तो, त्यांनी सांगितलं की आमच्याच परिवारातला तो आहे आणि आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवून गेलो होतो. पण चार वर्षाच्या चिमुरडीचा जर आकांत आणि आक्रोश बघितला तर ती भयंकर आहे. म्हणजे मी शब्दाच्या पलीकडं ते सगळं म्हणजे मी काय बोलू शकत नाही, इतकी भयंकर परिस्थिती आहे. शेवटी आरोपी अटक झाल्याचं कळतं आहे. मात्र तीन आणि चार वर्षाचे चिमुरडे जर अशा हैवानाचा शिकार होत असतील तर मला असं वाटतं की फार दुर्दैवाची बाब आहे. त्या आदिवासी समाजाला न्याय भेटला पाहिजे. आणि मी गृहमंत्र्याकडे महाराष्ट्राची अशी मागणी करतो की जो नराधम आहे एकवीस वर्षाचा, जो मध्य प्रदेशमधून पोलिसांनी तात्काळ त्याला अटक केली, त्याला फासावर चढवा चढवा. एकतर मग असे नराधम परत जन्माला येऊच नये, तर अशा नराधमाचं जागीच एन्काउंटर करण्याचे आदेश हे महाराष्ट्राच्या गृह विभागानं द्यावे अशी विनंती मी देवेंद्रजींना करतो.